श्री स्वामी समर्थ ब्रह्ममुहूर्तावर काय करू नये ज्यामुळे आपल्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात ब्रह्ममुहूर्त हा सूर्योदयापूर्वीचा सुमारे दीड तासाचा काळ असतो भारतीय संस्कृती आणि ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ अत्यंत शुभ मानला जातो आणि या काळात केलेल्या कार्याचे सकारात्मक परिणाम मिळतात असे मानले जाते परंतु काही गोष्टी आहेत ज्या या काळात करणे टाळल्यास जीवनात समस्या दूर होऊ शकतात आणि सकारात्मकता होऊ शकते ब्रह्ममुहूर्तावर काय करू नये झोपून राहणे आळस करणे समस्या ब्रह्ममुहूर्त हा जग जागृतीचा आणि सकारात्मक ऊर्जा ग्रहण करण्याचा काळ आहे या काळात झोपून राहिल्यास आळस वाढतो शारीरिक आणि मानसिक ऊर्जा कमी होते दिवसाची सुरुवात नकारात्मकतेने होते आणि कोणतेही काम उत्साहाने होत नाही यामुळे कामात दिरंगाई अपयश आणि मानसिक ताण येऊ शकतो शास्त्र या काळात ब्रह्मांडात सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक असते आणि ती ग्रहण करण्यासाठी जागे असणे आवश्यक आहे नकारात्मक विचार करणे वाद घालणे समस्या सकाळी सकाळी नकारात्मक विचार करणे चिंता करणे वाद घालणे किंवा इतरांशी भांडणे यामुळे संपूर्ण दिवसभर नकारात्मक परिणाम होतो मानसिक शांतता भंग होते आणि दिवसभर अस्वस्थता जाणवते नात्यामध्ये कटुता येते आणि कामावरही परिणाम होतो शास्त्र या काळात मन शांत आणि सकारात्मक ठेवणे महत्त्वाचे आहे कारण सकाळचे विचार दिवसभराच्या स्थितीवर परिणाम करतात मांसाहार करणे दारू पिणे समस्या ब्रह्ममुहूर्तासारख्या पवित्र वेळेत मांसाहार करणे किंवा मा दारू पिणे हे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हानिकारक मानले जाते यामुळे शरीर आणि मन अशुद्ध होते सात्विक ऊर्जा कमी होते आणि तामसिक प्रवृत्ती वाढते या सवयीमुळे अनेक शारीरिक आणि मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात शास्त्र हा काळ ध्यान योग आणि सात्विक जीवनशैलीसाठी योग्य मानला जातो शरीर स्वच्छ न ठेवणे आंघोळ न करणे समस्या ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ न करणे किंवा शरीर स्वच्छ न ठेवणे हे आरोग्यासाठी आणि आध्यात्मिकदृष्ट्या चांगले मानले जात नाही यामुळे शरीरात आळस आणि नकारात्मक ऊर्जा राहू शकते शास्त्र सकाळी लवकर उठून स्नान करणे हे शरीर आणि मनाला शुद्ध करते ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते इतरांना त्रास देणे वाईट कर्म करणे समस्या ब्रह्ममुहूर्तावर उठून कोणाचेही नुकसान करणे वाईट बोलणे किंवा वाईट कर्म करणे हे अत्यंत नकारात्मक मानले जाते अशा कृत्याचे वाईट परिणाम व्यक्तीच्या जीवनात लवकर दिसून येतात ज्यामुळे कर्मानुसारच फळ भोगावे लागते आणि समस्या वाढतात शास्त्र या काळात केलेली कोणतेही कृत्य अधिक प्रभावी ठरते मग ते चांगले असो वाईट त्यामुळे चांगले कर्म करणे महत्त्वाचे आहे मोठ्याने संगीत ऐकणे किंवा आवाज करणे समस्या ब्रह्ममुहूर्ताचा काळ शांतता आणि ध्यानासाठी असतो या काळात मोठ्याने संगीत ऐकणे आरडाओरडा करणे किंवा अनावश्यक आवाज करणे यामुळे शांतता भंग होते आणि इतरांनाही त्रास होतो यामुळे वातावरणातील सकारात्मकता कमी होते शास्त्र शांतता आणि एकाग्रता या काळात मन आणि आत्म्याला शुद्ध करण्यास मदत करते आर्थिक व्यवहार करणे कर्जत घेणे देणे समस्या काही मान्यतानुसार ब्रह्ममुहूर्तावर मोठे आर्थिक व्यवहार करणे विशेषतः कर्ज देणे किंवा घेणे टाळावे यामुळे भविष्यात आर्थिक अडचणी येऊ शकतात असे मानले जाते यावेळेत शांतता आणि आध्यात्मिक कार्यावर लक्ष केंद्रित करणे अधिक श्रेयस्कर असते शास्त्र हा काळ भौतिक गरजांपेक्षा आत्मिक उन्नतीसाठी अधिक उपयुक्त मानला जातो शारीरिक संबंध ठेवणे ब्रह्ममुहूर्ताला ध्यान जप आणि ईश्वराचे स्मरण करण्यासाठी शुभ मानले जाते यावेळेस शारीरिक संबंध ठेवणे आध्यात्मिकदृष्ट्या योग्य मानले जात नाही यामुळे मन चंचल होते आणि एकाग्रता भंग पावते घरातील अस्वच्छता किंवा कचरा पहाटेच्या वेळी घर स्वच्छ आणि पवित्र ठेवणे महत्त्वाचे आहे यावेळेस घरातील कचरा बाहेर टाकणे किंवा अस्वच्छता करणे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकते यामुळे घरात गरिबी आणि अशांती येऊ शकते असे मानले जाते इतरांचा द्वेष करणे किंवा वाईट चिंतणे या पवित्र वेळेस मनात कोणाबद्दलही द्वेष मत्सर किंवा वाईट विचार आणणे हे तुमच्यासाठीच नकारात्मक ठरते यामुळे तुमचे मन अशांत होते आणि तुमच्या चांगल्या कामावर नकारात्मक परिणाम होतो ब्रह्ममुहूर्त हा आत्मचिंतन सकारात्मक ऊर्जा ग्रहण आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वोत्तम काळ आहे या काळात वरील गोष्टी टाळून सकारात्मक कृते जसे की ध्यान योगा प्रार्थना अभ्यास सकारात्मक विचार करणे आंघोळ करणे हे सर्व केल्यास जीवनात सुख समृद्धी आणि शांती लाभते तसेच समस्या कमी होतात सारांश ब्रह्ममुहूर्ताला एक नवसंजीवनी देणारी वेळ मानली जाते या वेळेचा सदुपयोग करून आपण आपले शारीरिक मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य सुधारू शकतो म्हणूनच या काळात नकारात्मक गोष्टी टाळून सकारात्मक आणि सात्विक गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे नेहमीच फायदेशीर ठरते कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांग